नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचे आहे ऊस फोडणी करण्यासाठी, त्याचबरोबर काकरपाळे घालण्यासाठी सुद्धा जायचे आहे. तर मित्रांनो, आपण जो ऊस फोडणार आहे तर तो बेड यंत्राद्वारे ऊस फोडणार आहे. तर तो कशा प्रकारे फोडायचा तर ते तुम्ही सविस्तर व्हिडिओमध्ये पाहतालच. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या ट्रॅक्टरमध्ये डिझेल नाही आहे, त्यासाठी आपण एक कॅन्डामध्ये अडीच हजार डिझेल आणले आहे, कारण की आपल्याला कारण की आपल्याला आज दिवसभर ट्रॅक्टर चालवायचा आहे. त्याच्यासाठी आपण हे या कॅन्डामध्ये जवळपास अडीच हजार डिझेल या ट्रॅक्टरमध्ये आपण टाकणार आहोत. आणि आपण पाहू शकतो की आता इथे कल्टिवेटर जोडलेला आहे, तर तो सोडून आपण इथे पाहू शकतो की इथे आपले बेड यंत्र आहे, तर ते आपल्याला बेड यंत्र तिथे जोडायचे आहे. आणि कशा प्रकारे सेटिंग करायची, कशा प्रकारे आपण त्याद्वारे ऊस फोडणार आहे, तर त्याचा जो फुल व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगोदर टाकलेला आहे, तर तो तिथे जाऊन आपण एकदा अवश्य पाहू शकता. तर सर्वप्रथम आपण आपला हा जो कल्टिवेटर आहे तर तो सोडून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपलं हे बेड यंत्र जे आहे ते जोडून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जे डिझेल आहे तर ते ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊयात. तर मित्रांनो, आपण कल्टिवेटर सोडून आपण लगेच आपले जे बेड यंत्र आहे तर ते जोडून घेणार आहोत. पाहू शकता मित्रांनो डिझेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ऊस फोडण्याच्या रानामध्ये आलेलो आहे. आपण पाहू शकता की अशा प्रकारे आपण हे याची सेटिंग केलेली आहे. तर याचा फुल व्हिडिओ जो आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपण पाहू शकता. तर आपण एक तास मारलेले आहे. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने हा जो ऊस आहे तर तो व्यवस्थित फुटला जातो, परंतु याच्यामध्ये भरपूर पाचट आहे. पाहूया आता काय होतंय ते, नाहीतर काय करावं लागेल, हे जे पाचट आहे तर ते पूर्णपणे व्यवस्थित जाळावे लागेल आणि त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये आपले ऊस फोडणीचे हे जे बेड यंत्र आहे तर ते याच्यामध्ये चालवावे लागेल. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा प्रकारे हा ऊस जो आहे तो व्यवस्थित फुटला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे संपूर्ण जे रान आहे तर ते जवळपास पावणे दोन तास आपले हे जे रान आहे तर ऊसाचे जे रान आहे तर ते फोडून झालेले आहे. कारण की जवळजवळ हे जे रान आहे ते जवळजवळ सव्वा एकर रान होते, त्यासाठी आपल्याला जवळपास पावणे दोन तास लागलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कल्टिवेटर मारण्यासाठी आपल्याला जायचे आहे. त्यासाठी आपण पुन्हा घरी जाऊन आपले हे जे अवजार आहे तर ते सोडून आपण आपला कल्टिवेटर सोडून आपण त्या कामाच्या दिशेने जाणार आहोत. तर मित्रांनो, घरी येऊन बेड यंत्र सोडून आपण कल्टिवेटर घेऊन निघालेलो आहे. तर मित्रांनो, येथे जवळजवळ आपल्याला एक एकर पाय घालायचे आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या ठिकाणी आपल्याला काकरणी करण्यासाठी जायचे आहे. तर आता आपण येथे पाळी घालण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने आपले पाळी घालण्याचे काम हे चालू आहे. आपल्या कल्टिवेटरची जरा एक जी साईट आहे तर ती जरा कमी लागत आहे. याच्यासाठी आपण आपला जो ॲडजस्टेबल आहे तर त्याची जरा सेटिंग करूयात. उजवी बाजू जी आहे तर ती जरा कमी लागत होती, याच्यासाठी आपण ॲडजस्टेबलची आपल्या सेटिंग ही करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, येथील सुद्धा संपूर्ण काम झालेलं आहे आणि आपल्याला आता दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे. तिथे जवळपास जाण्यासाठी आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटे लागणार आहेत, कारण की आपल्याला तीन ते चार किलोमीटर आपल्याला अंतर पार करायचे आहे. आणि त्यात आपण पाहू शकता की पावसाचे सुद्धा वातावरण तयार झालेले आहे. दोन दिवस झाले आपल्याकडचा पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे जरा कामाची जास्त धावपळ व्हायला लागलेली आहे. चला तर आपण त्या स्पॉटवरती जाऊयात आणि तेथील काम चालू करूयात.
तेथे जाण्यासाठी मित्रांनो रोड चांगला आहे, त्याच्यामुळे आपण एक दहा ते पंधरा वीस मिनिटात त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो आपण काहीच मॉडिफाय केलेला नाही, म्हणजे आपण कंपनी जे आहे बॉश पंप वगैरे आपण त्याच्यामध्ये काहीच कमी जास्त केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आर पी एम जे आहे तर ते आता आपल्या फक्त वीसपर्यंत आर पी एम जाते. आपण आर पी एमसुद्धा काहीच वाढवलेलं नाही आहे, कारण की आपला हायवेवर ट्रॅक्टर चालत नाही, शेतामध्ये ट्रॅक्टर चालतो, त्याच्यामुळे आपल्याला आर पी एमची गरज काही भासत नाही. याच्यामुळे आपण वीसचेच आर पी एम फक्त म्हणजे कंपनीचे आर पी एम आहे तेच ठेवलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाळी घालायला आलो, परंतु बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे येथील जे काम आहे तर ते आपले कॅन्सल झालेले आहे आणि त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहोत. पाहू शकता की अशा प्रकारे बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ज्यावेळेस आपण सकाळी ऊस फोडणी करण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस आपण थोडा बांधावरती ट्रॅक्टर घातला होता, तर तिथे थोडेसे लाकूड वगैरे लागून आपली ही जी पट्टी आहे तर ती बऱ्यापैकी पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी आत गेलेली आहे. तर आता हिला आपण त्याला ही जी जाळी आहे तर ती पूर्णपणे जाळी काढून आपल्याला ती पट्टी नीट करावी लागेल आणि तिथे नंतर आपल्याला पेंट मारावं लागेल. तर कधी हे झाले आपल्याला काही कळलंच नाही. आता आपण उतरून बघितलं तेव्हा आपल्या लक्षात आलं. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. तर आपल्याला आता ती जाळी आहे तर ती आपल्याला व्यवस्थित करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही जाळी आहे तर ती काढून घेतलेली आहे. तर हे जे नट आहेत तर ते पूर्णपणे गंजलेले होते, याच्यामुळे जे नट आहेत ते आपल्याला लवकर निघले नाहीत. शेवटी आपण या खुरप्याच्या साहाय्याने हे जे संपूर्ण नट आहेत तर ते काढून घेतलेले आहेत. आणि ही जी जाळी आहे तर तीसुद्धा थोड्या प्रमाणात आपण पाहू शकतो की सरळ केलेली आहे, तर थोडीफार राहिलेली आहे, तर या बांबूच्या साहाय्याने आपण ती जी आहे तर ती व्यवस्थित करूयात. मित्रांनो, आपण पाहू शकतो की अशा प्रकारे ही जी जाळी आहे तर ती आपण व्यवस्थित दुरुस्त केलेली आहे. फक्त इथे थोडासा आपल्याला पेंट मारावा लागेल, त्याच्यानंतर ही जी जाळी आहे तर ती पहिल्यासारखी व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपण ही जाळी व्यवस्थित बसवून घेतलेली आहे.
तर मित्रांनो, त्यानंतर आता वाजलेलं आहे साडेचार. तर आपल्याला वेळ असल्यामुळे आता जनावरांच्या आपल्याला जनावरांच्यातून आपल्याला वेळ असल्यामुळे आपल्याला उद्या मल्चर मारण्यासाठी जायचे आहे. तागाला आपण मल्चर मारण्यासाठी जाणार आहोत. तर त्यासाठी आपला मल्चर जो आहे त्याचा जो रोलर आहे तर तो पूर्णपणे पॅक झालेला आहे. तर उद्याची तयारी म्हणून आता हा जो रोलर आहे आणि यातील जे गुंतलेले जे तागाचे वगैरे जे काही वेस्टेज असेल तर ते आपण संपूर्णपणे साफ करून घेणार आहोत. याच्या शाफ्टमध्ये आपण पाहू शकता की या साईडला जशी कॉलर आहे तशीच या साईडला कॉलर आहे, परंतु याच्यामध्ये तागाचे जे ताग असते तर ते संपूर्णपणे अडकले आहे. त्याच्यामुळे काय होत होते की मागच्या वेळेस हा जो शाफ्ट आहे तर तो शाफ्ट हार्डली फिरत होता, इझिली फिरत नव्हता. त्याच्यामुळे आपला ट्रॅक्टरसुद्धा लोडवर चालत होता. आणि त्याचबरोबर हा जो रोलर आहे तर तो सुद्धा पॅक झाला होता. याच्यामुळे ट्रॅक्टर जो आहे तो लोडवर चालत होता, कारण की रान जे आहे तर ते खूप ओले होते. आपण पाहू शकतो की याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात माती चिकटलेली आहे. तर ती सुद्धा व्यवस्थित आपण साफ करणार आहोत. आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने एस टी बीने आपला हा जो मल्चर आहे तर तो स्वच्छ पाण्याने उद्या आपण धुवून घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, मल्चर वगैरे व्यवस्थित साफ करून आपण आपल्या गायींसाठी खायला आणण्यासाठी त्यानंतर रानामध्ये गेलो. तर आपल्याला रानातून गायींसाठी मका आणि त्याचबरोबर नेपियर आणायचे आहे. तर दोन्ही आणून आपण त्याच्यामध्ये कडबा मिक्स करून जनावरांसाठी कुट्टी करून त्यांचे जे काम असेल दारा वगैरे ते संपूर्णपणे आपण उरकणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता ही जी मका आहे तर ती आपल्याला न्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे समोर पाहू शकता की इथे जे नेपियर आहे तर ते आपल्याला दोन्ही न्यायचे आहे. तर मित्रांनो, आपण जनावरांसाठी त्यांच्यासाठी चारा नेण्यासाठी आलेलो आहे. आपण पाहू शकता वातावरण कसे व्यवस्थित एकदम पावसाचे झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपले यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा नक्की प्रेस करा. धन्यवाद.